नमस्कार, आपण पाहत आहात मातृभूमी न्यूज. आजपासून विद्रोही मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली असून शहरातील आमखास मैदानावर याची सुरुवात झालेली आहे. नाग शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या विद्रोही साहित्य संमेलनास भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. धन्यवाद. हे एकोणीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाला आज सुरुवात होणार आहे, काय सांगाल सर?
अखिल भारतीय एकोणावीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन या मलिक अंबर म्हणजेच ऐतिहासिक शहरामध्ये आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सुरू होत आहे. संध्याकाळी आज शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाने या एकोणाविसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात होत आहे. हे साहित्य संमेलन साधारणपणे एकवीस, बावीस आणि तेवीस या तीन दिवसांसाठी या नगरीमध्ये, या शहरामध्ये, या ऐतिहासिक शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. विशेषतः हे जे संमेलन ज्या ठिकाणी भरलेलं आहे त्याला मलिक अंबर साहित्य नगरी असं नाव देण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनातून मुख्यत्वे असा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे की सर्वसामान्यांपर्यंत साहित्याच्या माध्यमातून विचारांची जी काही देवाणघेवाण आहे ती होणं गरजेचं आहे आणि लोकांपर्यंत हा विचार पोचवणं गरजेचं आहे, म्हणून या नगरीमध्ये हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये आम्ही आता ज्या ठिकाणी उभे आहोत हा मुख्य पेंडॉल आहे. याच्या बाजूला पुन्हा एक युवकांसाठी आहे आणि एक बाल बालकांसाठी आहे. अशा पद्धतीने ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. इकडे साधारणपणे दोनशे ते तीनशे पुस्तकांचे स्टॉलसुद्धा आयोजित करण्यात आलेले आहे आणि अशा पद्धतीने इथे नाट्य, त्याचप्रमाणे तुमचे गझल्स, कविता आणि विविध परिसंवाद अशा पद्धतीने हे संपूर्ण नाट्यसंमेलन जे आहे ते तीन दिवसांसाठी पूर्णपणे गजबजून जाणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आणि आयोजकांच्या माध्यमातून आम्हाला हे सांगायला आवडेल की या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष जे आहेत ते अशोकजी राणा विद्रोही हे अमरावतीवरनं या ठिकाणी येत आहेत आणि अशा पद्धतीने हे जे एकोणाविसावे म्हणजे यापूर्वीचे झालेले अठरा जे काही विद्रोही नाट्यसंमेलनं आहेत ही सुद्धा अतिशय व्यवस्थितरित्या साहित्य संमेलनं जी आहेत ती व्यवस्थितरित्या यशस्वी झालीत आणि म्हणून या एकोणाविसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची जी आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत त्यासाठी मी या ठिकाणाहून संपूर्ण औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगरच्या नगरवासियांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने यावं आणि या नाट्यसंमेलनामध्ये होणाऱ्या परिसंवादांचा, त्याचप्रमाणे कवी संमेलनाचा, त्याचप्रमाणे इतर नाट्य सा नाट्यांसारख्या गोष्टींचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. या ठिकाणी भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संमेलनासाठी जो लागणारा खर्च आहे या खर्चासाठी कुठल्याही आमदार, मंत्री, संत्री यांच्याकडनं एक रुपयाही घेण्यात आलेला नाही किंवा कुठल्याही धनदांडग्यांकडनं किंवा कारखानदारांकडनं पैसा गोळा करण्यात आलेला नाही. तर एक रुपया आणि मूठभर धान्य या बेसिसवरती, या आधारावरती संपूर्ण नाट्य किंवा सॉरी या साहित्य संमेलनासाठी येणाऱ्या सर्व लोकांच्या भोजनाचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि एक रुपया केवळ घेऊन या साहित्य संमेलनाच्या इतर खर्चाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आज दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एकोणावीसाव्या मराठी विद्रोही नाट्य संमेलनाला सुरुवात होत आहे. धन्यवाद.
नागरिकांना काय आवाहन करणार आहे सर?
या ठिकाणाहून मी नागरिकांना निश्चितपणे असं आवाहन करतो की आपण आत्तापर्यंत मराठी साहित्य संमेलनं बघितली असतील, परंतु मराठी साहित्य संमेलनामध्ये केवळ गर्दी असते, दर्दी नसतात. मात्र या ठिकाणी येणारे संपूर्ण दर्दी लोक आहेत आणि या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जी ज्ञानाची आणि सा साहित्याची शिदोरी त्यांना मिळणार आहे ती शिदोरी घेण्यासाठी त्यांनी अवश्य संपूर्ण परिसरातून यावं आणि या आमच्या मराठी विद्रोही साहित्य संमेलनाला यशस्वी करण्यासाठी हातभार लावावा.
मी बघतो इथं पुष्कळ पुस्तकांचे आणि दुसऱ्या कापडांचे आणि दुसऱ्या वस्तूंचे स्टॉल लागलेले आहे.
या ठिकाणी पुस्तकप्रेमींसाठी किंवा ग्रंथप्रेमींसाठी साधारणपणे अडीचशे पुस्तकांचे स्टॉल्स लावण्यात आलेले आहे. परंतु दिवसभराचं सत्र असल्यामुळे बऱ्याच वेळेला काही लोकांना, काही विद्यार्थी असतात, काही तरुण असतात, त्यांना जर भूक लागली तर त्याच्यासाठी केवळ चार आम्ही अशा खाद्यपदार्थांचे सुद्धा स्टॉल्स या ठिकाणी ऑर्गनाईज केलेले आहेत किंवा त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला इतर ज्या काही म्हणजे हँडीक्राफ्टच्या वगैरे वस्तू आहेत त्यासुद्धा या ठिकाणी काही दोन तीन स्टॉल्स त्यांचेही लावण्यात आलेले आहेत. परंतु सगळ्यात जास्त साहित्य, ग्रंथ आणि ग्रंथसंपदा या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त स्टॉल्स आम्ही त्यांच्यासाठीच अलॉट केलेले आहेत.
जय भीम सर्वांना. या ऐतिहासिक विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्तानं मी डॉक्टर प्रज्ञा साळवे मलिक अंबर किंवा औरंगाबाद शहरातील सर्व नागरिकांना मी असे आवाहन करू इच्छिते की हे साहित्य संमेलन एक वैचारिक शिदोरी आपल्याला देणारं आहे. साहित्य संमेलन म्हटलं की आपल्याला वैचारिक शिदोरीच असते आणि आज आजकालचा जो साहित्य संमेलनाचा ट्रेंड पाहिला तर त्यामध्ये वे वेगवेगळे विचारमंथन दिसत आहेत. त्यापेक्षा वेगळा विचार फुले शाहू आंबेडकरी विचार या विद्रोही साहित्य संमेलनातून देण्यात येत आहे. आणि म्हणून औरंगाबादकरांना आम्ही असं आवाहन करू इच्छितो की ही जी वैचारिक शिदोरी आहे, वैचारिक मेजवानी आहे, ती घेण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी सुरू होणार आहे. एकवीसच्या संध्याकाळी बावीस तेवीस असं तीन दिवसाचं जे साहित्य संमेलन आहे त्याचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यावं असं आम्ही या ठि निमित्तानं आवाहन करतो.
जय भीम, सत्य की जय हो. मी डॉक्टर रेखा मेश्राम. एकोणीसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन औरंगाबाद अर्थात संभाजीनगर या शहरामध्ये, ऐतिहासिक शहरामध्ये होत आहे. संमेलन घेण्यामागचा हेतू हा केवळ एक गॅदर होणे असं नाहीये, तर प्रत्येक वेळेला या संमेलनामधनं तत्कालीन आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये काय गरजेचं आहे वैचारिक दृष्टिकोनातून किंवा सगळ्याच संस्था अर्थात शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक सगळ्याच संस्थेच्या अनुषंगाने काय गरजेचं आहे लोकांच्यासाठी, याचं एक विचारमंथन या ठिकाणी होतं. आणि हे विचारमंथन केवळ तरुणांसाठी किंवा वयस्कांसाठी नाही आहे, तर बाल बालकांपासनं सगळ्यांच्यासाठी आहे. हे एक वैचारिक खाद्य आहे ज्यातनं पिढी घडवत घडवण्याचा एक मार्ग या ठिकाणी होतो आहे. जर विद्रोही साहित्य संमेलनाची पत्रिका, ही निमंत्रण पत्रिका आहे, निमंत्रण पत्रिका जर तुम्ही बघितली तर या ठिकाणी तुम्हाला त्या अनुषंगाने सगळीच माहिती या ठिकाणी मिळेल. हे पिंपळपान आहे आणि संविधानाचं या ठिकाणी चित्र आहे, मशाल आहे हातामध्ये आणि पेन आहे, हे सगळंच तुम्हाला दिसतं आहे. अर्थात या ठिकाणी या औरंगाबादेत, या संभाजीनगरामध्ये असलेलं जे काही वास्तव आहे, बुद्धाशी निगडीत असेल, बाबासाहेबांशी निगडीत असेल किंवा एकंदरीत सगळ्याच जे काही विचारवंत आहे त्यांच्याशी निगडीत असणारं जे काही संबंध आहे तो या ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने आहे. दुसरं मला या ठिकाणी प्रकर्षाने सांगायचं असं आहे की सत्यशोधक समाज याची निर्मिती करणारे ज्योतिबा फुले, त्यांनी ज्या वेळेला अखिल भारतीय म्हणजे तत्कालीन जे काही साहित्य संमेलन होतं हे नाकारलं, कारण त्यातनं समाजामध्ये चाललेल्या गोष्टींवर जनतेसाठीचा कुठलाही पद्धतीचा त्या ठिकाणी अस संबंधी नसणारं सगळंच त्या ठिकाणी दाखवलं जात होतं. आणि या तो धागा पकडून ज्यावेळेला अखिल भारतीय साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन घडतं, त्याच्या विरोधात हे आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला जे काही आहे जनतेसाठी पाहिजे, त्याच्या विकासासाठी साठी पाहिजे, म्हणून हे विद्रोह आहे आणि हा विद्रोह त्या ठिकाणी असला पाहिजे. सरकारी निधी घेऊन कोणीही संमेलन घेईल, त्यात अनावश्यक असलेला खर्च देखील केला जाईल, परंतु लोकवर्गणीतून लोकांच्यासाठी, लोकांच्या विचारासाठी, त्यांच्यासाठी म्हणून केलेलं एक विद्रोही साहित्य संमेलन हे आहे. आणि मी असं म्हणेल की या ठिकाणी बुक स्टॉल आहेत, वेगवेगळे परिसंवाद आहे, मुलांपासनं ला बालकांपासनं तरुणांपासनं वेगवेगळे विचार आहेत आणि अनेक वैचारिक खाद्य या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. आणि ती आताच्या काळाची गरज आहे. विषमतेतून समतेचा मार्ग स्वीकारणारा हे विद्रोही साहित्य संमेलन आहे.
म्हणून मी समस्तांना असा आग्रह करेल आणि आव्हान आव्हानही करेल की त्या निमित्ताने आपण आपल्याला आताची जी गरज आहे आणि भविष्याचा जो केंद्रबिंदू आहे तो ओळखून या ठिकाणी साहित्य संमेलनात मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहायचं आहे. एवढं मी या ठिकाणी आवाहन करते. जय भीम, सत्य की जय हो.
सत्य की जय हो. समतेला होकार, विषमतेला नकार. मी वजीर शेख, जिल्हाध्यक्ष विद्रोही साहित्य चळवळ, उस्मानाबाद, धाराशिव. मित्रांनो, एकोणीसावे अखिल भारतीय साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे हमखास मैदानावरती होत आहे. तरी आपण सर्वांनी या संमेलनात यावे व सध्या जी परिस्थिती आहे या मनुवादी राजवटीत मानवी मूल्यांना पायदळी तुडवले जात आहे. घटनेने दिलेले अधिकार काढून घेण्याचे काम चालू आहे. हुकुमशाही विरोधी सरकारने विद्यार्थी विरोधी नवे शैक्षणिक धोरण, आदिवासी विरोधी वन विधेयक, कामगार विरोधी चार कायदे आणि शेतकरी विरोधी तीन कायदे आणून जनविरोधी कहरच केला आहे. शेतकरी आत्महत्येने आज उच्चांक गाठलेला आहे. शेतकरी आंदोलकांना पाठिंबा देणाऱ्या व सहकार्य करणाऱ्या सर्व लोकशाहीवादी पुरोगामी नेते, विचारवंत कार्यकर्ते यांना देशद्रोही ठरवले जात आहे. या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी, ओबीसी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक हे भयभीत झालेले आहेत. अशा या उच्च जात वर्ग पितृसत्ताक हुकुमशाही विरोधी अखिल भारतीय साहित्य संमेलन व त्या साहित्य संमेलनात जाणारे साहित्यिक हे याविषयी एक शब्दही बोलत नाहीत किंवा एक शब्दही बोलणार नाहीत, कारण त्यांचा इतिहास पाहता ते सत्ताधाऱ्यांची लाचारी करत दक्षिणा ओरबाडण्याचेच काम करतात हे आपल्याला माहिती आहे. तरी आपण या अशा अघोषित आणीबाणीला विरोध करत लोकशाहीवादी, समतावादी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा या ठिकाणी बहुभाषिकता, धार्मिक, सांस्कृतिक व संविधान मूल्यांना समर्पित असे एकोणीसावे अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन सत्यशोधक समाज एकशे एक्कावन्न वर्षे पूर्ती झाल्यामुळे व भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवानिमित्त वेरूळ अजिंठा अजरामर शिल्पसंस्कृतीच्या वारकरी संतांच्या मलक मलिक अं अंबर यांच्या शहरामध्ये व सत्यशोधक ज्ञानगिरी बुवा यांच्या जन्मभूमीत होत आहे. मराठवाडा स्वातंत्र्य योद्ध्यांच्या व समतावाद्यांच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हे संमेलन होत आहे. तरी आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा व बहुजनांच्या समता स्वातंत्र्याचा आवाज बुलंद करण्यासाठी या विद्रोही साहित्य संमेलनात सहभागी व्हावे व विद्रोहाचा आवाज बुलंद करावा. सत्य की जय हो.
सर्वसामान्य भारतीय नागरिकांनो, सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, जय संविधान. मी अनंत भवरे, संविधान विश्लेषक, आपल्याशी सुसंवाद साधू इच्छितो. या ठिकाणी आमखास मैदानात औरंगाबाद शहरामध्ये अर्थात मलिकांबर साहित्य नगरीमध्ये या ठिकाणी जोरदार एकोणीसावे अखिल भारतीय विद्यार्थी विद्रोही मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी एकवीस बावीस तेवीस आजपासून सुरुवात होणार आहे. या विद्रोही साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य असं की ज्या पद्धतीनं एकोणीसशे सत्तेचाळीसला पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला, त्यापूर्वीपर्यंत जवळपास पावणे चार हजार वर्षाचा इतिहास आपल्या देशाला जो आहे तो इतिहास सामदाम दंड आणि भेदाच्या कूटनीतीचा काळोखाचा पूर्ण हा अंधाराचा इतिहास आहे. आणि हा इतिहास संपूर्णपणे पुसून टाकून या देशामध्ये असा इतिहास कधीच निर्माण होऊ नये यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान निर्माण करून या देशाचा पुनर्जन्म केलेला आहे. आणि त्यासाठी संविधानिक मार्गदर्शक तत्वानुसार ज्या काही संस्था निर्माण झालेल्या आहेत त्या म्हणजे कायदेमंडळ, ज्याला आपण लोकसभा राज्यसभा म्हणू, विधानमंडळ विधान परिषद विधानसभा म्हणू, त्यानंतर कार्यकारी मंडळ म्हणजे केंद्र सरकार असेल किंवा देशातील इतर राज्य सरकारे असतील, आणि त्यानंतर न्यायमंडळे, सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल आणि इतर न्यायालय असतील. म्हणजेच कायदे का कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता जो अदृश्य स्तंभ असतो, ही चारही संविधानिक संस्था ज्या पद्धतीनं संविधानिक नियमानुसार त्यांचं कर्तव्य हे असतं की कायदे मंडळांनी जनतेच्या कल्याणाचे कायदे करावेत, कार्यकारी मंडळाने त्याची शंभर टक्के अंमलबजावणी करावी आणि न्याय न्याययंत्रणेने या अंमलबजावणी केलेल्या काय केलेल्या कायद्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होत होती की नाही याची तपासणी करावी. यासाठी या तीनही संस्थांची निर्मिती संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि जर ह्या तीनही व्यवस्था या लोकशाही मूल्यावर आधारित असलेली व्यवस्था, स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही मूल्यावर आधारित निर्माण झालेली व्यवस्था जर ती भरकटली असेल, दिशाहीन झालेली असेल, दशाग्रस्त अवस्थेत असेल तर चौथा जो आधारस्तंभ आहे अदृश्य पत्रकारिता ज्याला म्हणतात, त्या पत्रकारितेचं एक घटनात्मक आणि नैतिक कर्तव्य हे असतं की या व्यवस्थेला संपूर्ण पूर्वपदावर आणण्याचं, त्यासाठी सर्वसामान्य जनतेमध्ये जागृती करायची आणि या तीनही संस्थांचं घटनात्मक कर्तव्य काय आहे, नैतिक कर्तव्य काय आहे आणि त्यांची अवस्था आता काय आहे, अशा पद्धतीची सर्वसामान्य जनतेमध्ये जागृती करण्याचं नैतिक कर्तव्याचं काम येथील पत्रकाराचं म्हणजे चौथ्या अदृश्य असलेल्या या पत्रकारितेच्या स्तंभाचं आहे. परंतु आज अशी अवस्था निर्माण झालेली आहे आज दोन हजार चोवीस पंचवीसच्या काळामध्ये की या चारही संस्था, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता, या चारही स्तंभामध्ये साम, दाम, दंड आणि भेदाच्या कूटनीतीचा आर एस एसच्या माध्यमातून, भाजपच्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून, सर्वच पक्षाच्या माध्यमातून घुसखोरी झाली आणि संविधानिक मूल्य जे आहेत, जे नियमावर, निसर्ग नियमावर आधारित आहेत, त्या लो ती स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता, सार्वभौमत्व आणि धर्मनिरपेक्ष हे सहाही लोकशाही मूल्य हद्दपार झालेले आहेत आणि ते दोन हजार चौदा पासून एवढे हद्दपार झालेले आहेत की दिसायला सुद्धा आपल्याला सापडत नाहीत. याचा अर्थ स्पष्ट हा आहे की लोकशाहीमध्ये आपल्या विधानमंडळ असेल किंवा लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, या संपूर्ण विधानमंडळातून आणि संसदेमधून ज्या लोकशाहीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बनवून बजावणारा जो विरोधी पक्ष असतो त्या संपूर्ण विरोधी पक्षाला साम दाम दंड भेदाच्या कूटनीतीचा वापर करून येथील व्यवस्थेने आपलंसं केलं आणि जे विरोध करतात त्यांचे पंख छाटले. म्हणजे या संपूर्ण व्यवस्थेमध्ये विरोध राहिलेला नाही, विरोधी पक्ष राहिलेले नाहीत, विरोधी संस्कृती राहिलेली नाही. म्हणून या सगळ्यांच्या विरोधामध्ये विद्रोह करण्याचं काम या विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्य करत आहे आणि त्या चळवळीवरती आज एवढा भार येऊन पडलेला आहे आणि ते भार आव्हान पेलण्याची ताकदसुद्धा या विद्रोही मरा विद्रोही सांस्कृतिक चळवळीमध्ये आहे. आणि म्हणूनच या औरंगाबाद शहरामध्ये एकोणीसावं अखिल भारतीय विद विद्रोही मराठी साहित्य संमेलन आयोजन केलेलं आहे. या इथून जाणारा जो संदेश असेल तो केवळ आणि केवळ भारताच्या संविधानाचा पुनर्जन्म आणि पुनर् पुनर्विचार करणारा असेल, या लोकशाहीला जिवंत करणारा असेल, हा एवढा संदेश या ठिकाणाहून जाणार आहे. हा संदेश ऐकण्यासाठी आपण सर्वजण या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये औरंगाबाद नग शहरामध्ये यावं अशी सर्वांना मी विनंती करतो. मी अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद. जय भीम, जय संविधान.